भारतीय लष्कराकडून राबवण्यात आलेलं ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणारे सोलापूरचे सुपुत्र गरुड कमांडो चंद्रशेखर अंबरकर यांचा सत्कार करण्यात आला.
पहलगाम इथं झालेल्या अतिरेकी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्कराकडून राबवण्यात आलेलं ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून पाकिस्तानात असलेल्या अतिरेक्यांना कंठस्नान घालणारे भारतमातेचे सुपुत्र गरुड कमांडो चंद्रशेखर अंबरकर यांचा सत्कार आणि स्वागत समारंभ ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्या वतीनं चौकोनकट्टा कैकाडी गल्ली येथील विजय हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ इथं आयोजित करण्यात आला होता. आपल्या भारतातील भगिनींचं कुंकू पुसणाऱ्या अतिरेक्यांना त्यांच्या घरात घुसून कंठस्नान घालून बदला घेण्याची जाबाज कामगिरी बजावल्याबद्दल गरुड कमांडो चंद्रशेखर अंबरकर यांचं यावेळी कौतुक करण्यात आलं. या प्रसंगी संपूर्ण वातावरण देशभक्तिमय झालं होतं. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना शिवराज गायकवाड यांनी गरुड कमांडो चंद्रशेखर अंबरकर यांनी केलेल्या कार्याचा संपूर्ण देशाला अभिमान असल्याचं सांगितलं. त्यांच्या या कामगिरीमुळं तमाम भारतीयांची आणि सोलापूरवासियांची मान उंचावली आहे. त्यांच्या देशभक्तीची प्रेरणा सर्व युवकांनी घ्यावी असं आवाहन देखील शिवराज गायकवाड यांनी केलं. या सत्कार समारंभाला दशरथ गायकवाड, राजू गायकवाड, हरी जाधव, ऋषी गायकवाड, देवीदास गायकवाड, योगेश अंबरकर, यशवंत जाधव आणि परिसरातील नागरिक, युवक युवतींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
सत्कार करायचं नशीब आम्हाला आम्हाला प्राप्त झालं, हे आम्ही भाग्य समजतो. समाजामध्ये असं असतं, ज्याचा सत्कार केला जातो त्याची मान उंच होती, निश्चित उंच होती. पण आज अशा व्यक्तीचा जे जो जो देशासाठी लढतो, ज्याचं देशासाठी शौर्य आहे, देशासाठी योगदान आहे, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता फक्त तुम्ही आणि आम्ही सुरक्षित राहावं आणि आपले जे ऑपरेशन सिंदूरमध्ये जे पहलगाममध्ये सिंदूर पुसले गेले होते, आपले जे बहिणी आहेत त्यांच्या नवऱ्यांना जे काय मारलं होतं त्याचा बदला म्हणून जे शौर्य या चंद्रशेखर भाऊने सीमेवर केलं, तर खरोखर आम्ही एक भारताचे नागरिक म्हणून तुमचे आभारी आहे. आणि एक आम्हाला तुम्ही संधी दिली की बाबा तुमच्यावरचं प्रेम व्यक्त करायचं, तुमचा सन्मान करायचं, हे प्रेम, कारण की आम्ही प्रत्यक्ष सीमेवर जाऊ शकत नाही, पण आजचा दिवस खरोखर जितकं आनंदाने सण उत्सव साजरे केले जातात तितका आनंद आज आम्हाला चंद्रशेखर भाऊचा सन्मान करून.